मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. माणूस आपल्या कामामध्ये किती पण परफेक्ट असे ना, तरी पण माणसाकडून एक चूक तरी होतेच. या व्हिडिओमध्ये आपल्याला एकच बघायला मिळतं की या व्यक्तीने, या सर्पमित्राने, तो जरी 10 वर्षापासून, 25 वर्षापासून जरी साप पकडण्याचा तो एक चांगला सर्प मित्र असेल, तरी तो एकदा तरी चुकतो. असंच आहे मित्रांनो, रिस्क ही कधीच घ्यायची नाही. अशा ज्या कामामध्ये जर आपल्या जीवाला धोका असेल, त्या कामामध्ये आपण कधीच रिस्क घ्यायची नाही, कारण की आपल्या मागं, आपल्या पाठीमागं आपली फॅमिली असते, त्या फॅमिलीला आपली गरज असते. आपल्या कामामध्ये जर सेफ्टी असेल तर ती सेफ्टी अवश्य आपण वापरायला पाहिजे. ज्या कामामध्ये आता या सर्पमित्राचा जीव गेलेला आहे, याच्यामागं याच्या फॅमिलीला कोण बघणार, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं आपण जर सर्पमित्र असाल, माझे बंधू सर्पमित्र असतील, त्यांना मी एकच आवाहन करतो की आपण नक्की चांगले उपकरणे वापरा साप पकडण्यासाठी. रिस्क घेऊ नका, कारण की रिस्क घेतल्याने आपला जीवच जाणार आहे. चांगले काम करताय समाजासाठी, तर आपला जीव धोक्यात घालून चांगलंच काम करा, खराब काम करू नका, सेफ्टी वापरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.